आणि ज्या ज्या उमेदवारांनी मनाचा मोठेपणा ठेवला, आज म्हणजे उत्सुकांची संख्या मोठ्या स्वरूपात होती भारतीय जनता पार्टीमध्ये. आता आमच्यातच असं झालं की समजा आपल्याच घरातले दोन मुलं हे एका पदासाठी उत्सुक होते आणि त्याच्यामध्ये एवढा मला आज आनंद वाटतो आहे की आम्हाला जास्त त्यांना विनवणी करायची गरज पडली नाही, कोणाला जास्त म्हणायची गरज पडली नाही. परिस्थिती बघता आणि सगळ्यांच्या मनात साहेबांविषयी आदर आहे, प्रेम आहे, ते पाहून आज एकही उत्सुकाने आम्हाला काही कुठल्या प्रकारचा त्रास दिला नाही. प्रत्येकाने स्वतःहून पार्टीसाठी, संघटनेसाठी आणि शहराच्या विकासासाठी स्वतःहून ज्या ठिकाणी दोन आहेत त्या ठिकाणी एकाच जणांनी जाऊन फॉर्म माघारी घेतला आणि दुसऱ्याला पूर्णपणे मीच उमेदवार समजून काम करीन असा विश्वास दिलेला आहे. म्हणून मी ज्यांनी ज्यांनी फॉर्म माघारी घेतलेले आहेत यांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो आणि त्यांना विश्वास देतो की भविष्याच्या राजकीय जीवनामध्ये वाटचाल करत असताना 100% तुम्हाला पण न्याय दिला जाईल एवढा विश्वास देतो.